नमस्कार मित्रांनो, मी विशाल सर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या official YouTube channel mission officers. मित्रांनो, एक पुन्हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी आणि हा व्हिडिओ रिलेटेड विथ पर्सेंटेज आहे बरं का. पर्सेंटेजवर खूप सारे क्वेश्चन्स वेगवेगळ्या टाईपचे जनरेट होतात. त्यामधला एक टाईप म्हणजे सारख्या टक्केवारीमध्ये वाढ व घट किंवा नफा आणि तोटा होत असेल तर. खूप साऱ्या परीक्षांमध्ये या पॉईंटवर किंवा या टाईपवर क्वेश्चन्स पडतात. असतं मात्र 2 सेकंदाचे उत्तर तुम्हाला माहिती असायला पाहिजे. टाईप कोणता आहे की सारखे टक्केवारी असायला पाहिजे, टक्केवारीची संख्या सारखी असायला पाहिजे. एकामध्ये वाढ असेल तर दुसऱ्यामध्ये घट व्हायला पाहिजे किंवा एकामध्ये नफा असेल तर दुसऱ्यामध्ये तोटा व्हायला पाहिजे आणि टक्केवारीची संख्या सारखी असायला पाहिजे. जर यदा कदा असा प्रश्न कधीही कुठल्याही परीक्षेत दिसत असेल तर डिरेक्टली काय करायचं ते लक्षात घ्या. एक तर सर्वात पहिला पॉईंट समजून घ्या की सारख्या टक्केवारीमध्ये वाढ किंवा घट आणि नफा आणि तोटा होत असेल तर या व्यवहारात नेहमी तोटा होतो किंवा नेहमी घट होते, कमी होतं ते नाही, कधीच वाढ होणार नाही किंवा कधीच नफा होणार नाही. तर सर्वात पहिले हे लक्षात ठेवणे गरजेचे आहे की या व्यवहारात नेहमी घट होते, वाढ होत नाही. बघा इथे वाढ दिसत आहे तर तुमचा ऑप्शन होणार नाहीच, ना वाढ ना घट तर हे होत नाही आणि हा सुद्धा वाढ होत नाही. या व्यवहारात फक्त घट होते. जर एकच ऑप्शन तुम्हाला जर असं मिळत असेल ना तर त्याला डोळे बंद करून टिक करून घ्या, जर एकच ऑप्शन घटचं मिळत असेल तर, कारण सारख्या टक्केवारीमध्ये वाढ आणि घट होत असेल तर या प्रश्नामध्ये किंवा याच्यापासून जे सोल्युशन तयार होईल त्याच्यामध्ये कधीच वाढ होऊ शकत नाही, शक्य नाही, राईट. पण जर समजा 4% घटतं तुम्हाला, ऑलमोस्ट विद्यार्थी काय करतायत ना वाढ ना घटला टिक करतात, पण हे उत्तर होत नाही. ना वाढ ना घट तर होऊ शकत नाही, त्याच्यामध्ये नेहमी घट होते, घट होते, वाढ होत नाही, त्यामुळे हे उत्तर होणार नाही. तर तुमचा ऑप्शन नंबर सी. पण जर घटचे 2 ऑप्शन असतील तर काय करायचं, तर काय करायचं की जी टक्केवारीची संख्या दिलेली आहे, किती टक्के दिली आहे, 20% वाढ आणि 20% घट. टक्केवारीची संख्या सारखी दिलेली आहे, एकामध्ये वाढ होत आहे दुसऱ्यामध्ये घट होत आहे, तर जी संख्या आहे 20 त्याचा करून घ्या तुम्ही वर्ग, 20चा वर्ग तो मिळतोय 400 आणि या आलेल्या वर्गाला, हा जो वर्ग तयार होत आहे त्याला 2 अंकाच्या पूर्वी डेसिमल पॉइंट द्या, 1 2, 2 अंकाच्या पूर्वी डेसिमल पॉइंट दिलाय म्हणजे ही तयार झालाय 4, 4% आणि या व्यवहारात नेहमी घट होत असतं तर 4% घट हे तुमचं उत्तर असायला पाहिजे. जर सारखी टक्केवारी दिलेली असेल वाढ आणि घट नफा आणि तोट्याची, तर टक्केवारीची जी संख्या आहे त्याचा वर्ग करा, त्याचा वर्ग करून त्याला 2 अंकाच्या पूर्वी दशांश अपूर्णांक सोडून द्या आणि तितके टक्के नेहमी घट किंवा तोटा होईल, कधीच वाढ किंवा नफा होणार नाही. पण टक्केवारीची संख्या सारखी असायला पाहिजे, मग तो प्रश्न कसाही असू द्या. जसं या प्रश्नामध्ये बघा मी काय बोललोय, प्रश्न कसाही असू द्या, टक्केवारीची संख्या सारखी असेल, एकामध्ये वाढ घट किंवा नफा तोटा होत असेल, बेधडक याला अप्लाय करून घ्या. तसं या एका आयाताच्या लांबीमध्ये, आयात मीन्स जॉमेट्रिकल टाईपच्या आयाताच्या लांबीमध्ये 25% वाढ करून रुंदीमध्ये 25% घट केल्यास. बघा प्रश्न वाचताय तुम्हाला, वाचून समजून घ्या. 25% इथे पण आहे, 25% तिथे पण आहे, टक्केवारीची संख्या सारखी आहे, एकामध्ये वाढ आहे दुसऱ्यामध्ये घट आहे. म्हणजे हा प्रश्न आपल्या पॉइंटमध्ये फसतोय आणि प्रश्न विचारलाय केल्यास नवीन क्षेत्रफळामध्ये काय फरक पडेल, म्हणजे पूर्वी जे क्षेत्रफळ येत होतं त्यानुसार जर वाढ आणि घट केली तर नवीन क्षेत्रफळ तयार होईल, तर ते पूर्वीच्या क्षेत्रफळापेक्षा काय फरक पडेल त्याच्यामध्ये, आणि ऑप्शन तुम्हाला पर्सेंटेजमध्ये असतं. सर्वात आधी बघून घ्या की वाढ हा ना वाढ ना घट हे तर उत्तर होणार नाही, आणि हा इथे वाढ दिसतोय, या टाईपमध्ये कधीच वाढ होत नाही. आता तुम्हाला दोन ऑप्शन असे आहेत, ऑप्शन नंबर बी जिथे घट होत आहे, ऑप्शन नंबर डी जिथे घट होत आहे. आता या दोन पैकी कोणती, तर 25 याचा करा वर्ग, 25चा वर्ग तो तयार होत आहे 625, आणि आलेल्या या वर्गाला दोन अंकाच्या पूर्वी 1 2 2 अंकाच्या पूर्वी डेसिमल पॉइंट ड्रॉप करून घ्या, म्हणजे 6.25% हा घट व्हायला पाहिजे, हे तुमचं ऑप्शन असायला पाहिजे, म्हणजे ऑप्शन नंबर डी हे आन्सर असायला पाहिजे. एकदम साधा सोपासा पार्ट, काही स्थान नाही, सेम प्रश्न कसाही असू द्या हरकत नाही. या प्रश्नामध्ये पण बघा, एका व्यक्तीने दोन कार प्रत्येकी 15,640 रुपयाला विकल्या, दोन कार विकल्या, एकीवर त्याला 15% नफा झालाय, एकीवर त्याला 15% नफा झालाय व दुसरीवर त्याला 15% तोटा झालाय. एक नफा आहे एक तोटा आहे, टक्केवारीची संख्या सारखी आहे 15% 15%. सिम्पली या 15चा करा वर्ग, 15चा वर्ग तो होत आहे 225 आणि दोन अंकाच्या पूर्वी डेसिमल पॉइंट ड्रॉप करून घ्या, इतके पर्सेंट तोटा व्हायला पाहिजे त्याला, तोटा 2.25% तोटा. पण तुम्हाला हे ऑप्शनमध्ये दिसत नाही, ऑप्शनमध्ये दिसत नाही कारण तुम्हाला ऑप्शन जे दिले आहेत मिक्स फ्रॅक्शनमध्ये दिले आहेत, तर हा 2 तर कंप्लीट आहे, हा 2 कंप्लीट आहे आणि हा 0.25 म्हणजे 1/4 असं म्हणता येतं. हा 0.25 जो दिसतोय तो किती होतोय 1/4, तर 2 1/4 इतका पर्सेंट त्याला तोटा असायला पाहिजे. कधी कधी याचे ऑप्शन्स मिक्स फ्रॅक्शन मध्ये दिलेले असतात, तर 2 1/4 ऑप्शन नंबर सी मध्ये दिसतोय आणि तोटा पण दिसतोय, तोटाच होईल त्याला, नफा होणार नाही. या प्रश्नात कधीच नफा किंवा वाढ होत नाही, नेहमी तोटा किंवा घटच होते.
तर अशा टाईपचे प्रश्न कशाही पद्धतीचे असू द्या, जर टक्केवारी जर सारखी दिलेली असेल तर या फंड्यानुसार दिलेल्या टक्केवारीच्या संख्येचा करा वर्ग आणि त्याला 2 अंकाच्या पूर्वी डेसिमल पॉईंट ड्रॉप करून घ्या आणि या व्यवहारात नेहमी घट किंवा तोटाच होतो. हा पॉईंट लक्षात ठेवा. नक्कीच कुठेतरी समोरच्या परीक्षांमध्ये तुम्हाला अशा टाईपचा प्रश्न मिळण्याची शक्यता आहे, फेस होण्याची शक्यता आहे, राईट. तर या छोट्याशा व्हिडिओमध्ये तात्पुरता इतकंच. नेक्स्ट व्हिडिओला पुन्हा एखादा छोटासा काही महत्त्वाचा पॉईंट तुमच्यासाठी घेऊन येईल. तोपर्यंत till then all of you, thank you so much, thank you.